हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. Nita vlogs या चॅनलमध्ये मनापासून तुमचं स्वागत करते. तर मी आज एक one peice शिवलेला आहे, तो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण मला दुकानात वेळ नाही भेटला आणि इस्त्री माझी दुकानातली खराब झालेली आहे आणि त्याच्यामुळे मी घरी इस्त्री करायला आणलेला आहे. तर बघा अशी धावपळ होते, जर ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपलं काम व्यवस्थित साथ देत नसेल तर इस्त्री साथ नाही दिली, त्याच्यामुळे मला ते घरी आणावं लागलं. आणि आता मी घरी आणल्याच्यानंतर तुम्हाला तो one peice शिवलेला दाखवते. साडीचा one peice मी शिवलेला आहे, तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघू शकतो, तर हा one peice आहे, तो आधी समोरून दाखवते. तर बघू शकता हा चौकोनी गळा, पूर्ण डीपमध्ये हा चौकोनी गळा पाहिजे होता कस्टमरला. आणि स्लीव्स पण बघू शकता तुम्ही, तर याची स्लीव्स ते पप ट्रेंडिंग स्लीव्स निघाली, ती स्लीव्स शिवलेली आहे. इकडे पण बघू शकता ट्रेंडिंग स्लीव्स ही शिवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये इथं पदराचा कपडा वापरलेला आहे स्लीव्सला, जेणेकरून थोडंसं वेगळं लुक येईल. आणि पाठीमागं दाखवते बघा, तर मटक्याचा आकार घेतलेला आहे आणि हे असं मटक्याचा आकार आणि हे नॉड बनवलेले आहेत मॅचिंग असेच त्याच कपड्याचे. आणि खाली बघा हे घेर आहे याचा, तर पूर्ण लांब जाऊन दाखवते मी कसा घेर घेतलेला आहे. तर बघू शकता असा घेर याचा घेतलेला आहे, पूर्णतः मोठा घेर आहे याचा, बघू शकता पूर्णतः मोठा घेर आहे याचा. तर बघू शकता याचा घेर खूप मोठा असा घेतलेला आहे आपण, तुम्हाला दाखवते बघा. बॉर्डर पण ही एकाला एक अटॅच करून ही बॉर्डर सुद्धा मोठे घेतलेले आहे, जेणेकरून खूप लुक छान येईल याचा. तर याची शिलाई मी 700 रुपये घेतलेले आहे आणि ह्याला अस्तर वगैरे सगळं माझं लावलेलं आहे मी, बाकी कस्टमरने फक्त साडी आणून दिली ती. तर बघू शकता घेर किती आहे याला, तुम्ही पाहू शकता घेर भरपूर आहे याचा. आणि इथं छोट्या छोट्या प्लेट्स, तर ह्या प्लेट्स टाकलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता ह्या काय येतात, ह्या सगळ्या प्लेट्स येतात. तर ही असा one peice झालेला आहे, बघू शकता. तर हा असा one peice झालेला आहे. तर हा one peice कसा झाला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि याची शिलाई मी 700 रुपये घेतली आहे, तर मला परवडलं का ते पण मला सांगा. तर बघू शकता खूप सुंदर असा हा one peice झालेला आहे, मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हाला लावून दाखवते.
तर असा हा one peice झालेला आहे. खूप सुंदर असा हा one peice झालेला. तर कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा नवीनच्या व्हिडिओमध्ये.